यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार कोण याबाबत राजकीय गोटात संभ्रम कायम आहे. महायुतीतील शिवसेनेचे राज्यातील आठ उमेदवाराची घोषणा केली आहे. मात्र यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा तिढा अद्यापही कायम असल्याचं दिसून येत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार कोण याबाबत राजकीय गोटात संभ्रम कायम आहे. लोकसभा निवडणुकीसाठी अनेक पक्षांनी उमेदवारांची घोषणा केली आहे. हिंगोली उमरखेड लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या नावावर पुन्हा शिक्कामोर्तब झाल्यानं सर्वांचे डोळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार कोण याकडे लागला आहे. महायुतीचं भिजत घोंगडं अद्यापही कायम आहे. maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे BhavanaGavali यांच्या उमेदवारीसाठी सकारात्मक असल्याची चर्चा आहे. मात्र महायुतीचा नेमका उमेदवार कोण हे अद्याप शिक्कामोर्तब होऊ शकलेलं नाही.